T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्यात तिरंगी लढत पाहायला मिळू शकते. मनसेतून बाहेर पडलेले वसंत मोरे वंचितचा चेहरा होऊ शकतात. त्यामुळे बारामती शिरूर प्रमाणेच पुण्यनगरीत पण चुरस पाहायला मिळू शकते. ही लोकसभा निवडणूक हाय व्होल्टेज ठरण्याची दाट शक्यता आहे. वसंत मोरे यांनी सकाळीच ठरल्याप्रमाणे प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. यावेळी दोन्ही नेत्यांमधील सूर जुळल्याचं दिसून आलं. दोन्ही नेत्यांच्या बैठकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या हास्यविनोद आणि वसंत मोरे यांचा खुललेला चेहरा बरेच काही सांगून जात होता. वसंत मोरे यांनी आज मुंबईमध्ये दादर येथील प्रकाश आंबेडकर यांच्या राजगृहात प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. मोरे हे वंचितकडून पुणे लोकसभेची निवडणूक लढवू इच्छित आहेत. त्या दृष्टीने झालेली ही गाठभेट बरेच काही सांगून गेली. वसंत मोरे यांनी मनसेला सोडचिठ्ठी दिल्यानंतर त्यांनी लोकसभेच्या रिंगणात उतरण्याचा चंग बांधला. त्यांनी बड्या नेत्यांच्या भेटीगाठींचे सत्र सुरू केले होते. महाविकास आघाडीची भूमिका स्पष्ट झाल्यानंतर ते अपक्ष शड्डू ठोकतील असं वाटत होतं, पण त्यांनी सर्वांचाच अंदाज चुकवत वंचितचा झेंडा हाती घेण्याचा निर्णय घेतला. त्यासाठीच ते बाळासाहेब आंबेडकर यांच्या भेटीला मुंबईत पोहोचलेत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.